ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कर्जमाफीसाठी शेतकऱ्याची खांद्यावर नांगर घेऊन पायी दिंडी. कर्जमाफीसाठी धानोरा येथील तरुण शेतकऱ्याने गावापासून ते विधानभवनपर्यंत खांद्यावर नांगर घेऊन पायी दिंडी काढली.
अहमदपूर तालुक्यातील धानोरा येथील शेतकऱ्याने अनेक वेळा कर्जमाफीची मागणी केली, मात्र अद्याप झाली नाही. कर्जमाफीसाठी धानोरा येथील तरुण शेतकऱ्याने गावापासून ते विधानभवनपर्यंत खांद्यावर नांगर घेऊन पायी दिंडी काढली. संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी करावी अशी त्याची मागणी आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
विहिरीचे आणि गायगोट्याचे बिले मिळाली नाहीत, ते बिले देण्यात यावी. त्याच्यानंतर आम्ही म्हणतो की बा ज्या पद्धतीने तुम्ही यांना ज्या संस्था आहेत संस्थांना गाईला पंधराशे रुपये अनुदान देऊन तुम्ही त्या ठिकाणी देताय, तेही शेतकऱ्याला द्या. शेतकऱ्याला दहा गाई सांभाळण्यासाठी पंधराशे रुपये अनुदान द्या पर गाय. त्याच्यानंतर आम्ही म्हणतो ट्रॅक्टरला ज्या पद्धतीने तुम्ही अनुदान देताय त्या पद्धतीने बैलजोडी घेण्यासाठी सुद्धा अनुदान द्या, कारण दोन चार एकर शेती असलेल्या लोकांना बैलजोडी घेणं शक्य नाही, म्हणून अनुदान मिळालं तर त्या ठिकाणी बैलजोडी घेतील. आणि ट्रॅक्टरचं जर बघायचं गेलं तर यावर्षी ट्रॅक्टरचा दुबार पेरणीमुळे एका एका शेतकऱ्याचा एकरी आठ आठ हजार रुपये खर्च झालेला आहे. हा खर्च कुठून भरून निघणार? याबरोबरच आम्ही मागणी केली होती की शेतीतील जे काम आहेत ती कामं पूर्णतः एम आर ई च्या माध्यमातून करण्यात यावी. वर्षभराचा जे शेतकऱ्याचा आहे खर्च आहे त्याच्यामधून करण्यात यावा. अशा विविध मागण्याच्या संदर्भात आम्ही विविध आंदोलन, नद्याजोड प्रकल्प राबवावे, नद्याजोड प्रकल्प राबवून आमच्याकडे पाणी आणा. सगळ्यात मोठं पाण्याचं इथे दुर्भिक्ष आहे. अहमदपूर तालुक्यामध्ये एवढा मोठा परिसर असताना सुद्धा नदी असताना कुठे डॅम नाहीत किंवा पाण्याचं कुठे मोठ्या प्रमाणात साठवण नाही, त्याच्यामुळे पाण्यासाठी या ठिकाणी शेतकऱ्याला खूप हाल हाल करावे लागतात. या सगळ्या गोष्टीला जाब विचारण्यासाठी मी विधान भवनावर, मला माहित आहे मी आज एकटा आहे, पण एक एक माणूस जमा होऊन त्या ठिकाणी गारवा निर्माण होऊन त्या ठिकाणी आम्ही सरकारला त्या ठिकाणी विधान भवनासमोर जाब विचारणार आहेत. या नांगराच्या माध्यमातून आम्ही निघालेलो आहे.
त्या हिशोबाने पाहिलं तर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आपल्या तालुक्याचे, आपल्या मतदारसंघाचे आहेत. यावरती काय सांगाल तुम्ही? शेत शेतकऱ्याच्या प्रश्नावरती ते बोलतात, शेतकऱ्याचा प्रश्न हा अं, मार्गी लावायचा प्रयत्न करतात. नेमकं असं का, जेणेकरून तुम्हाला अशी वेळ का आली की विधान भवनापर्यंत जायची वेळ आली आपल्यावर?
बाबासाहेब पाटील शेतकऱ्याचे शेतकऱ्याचे मूल जरी असतील, हो, आज ते शेतकरी नाही, कारण आज ते उद्योगपती आहेत. ते शेतकऱ्याचे प्रश्न मांडण्यापेक्षा उद्योगपतीचे, कारखानदाराचे प्रश्न मांडण्यात, सहकार क्षेत्रातील लोकांचे प्रश्न मांडण्यात धन्यता मानत असतील. त्यांना त्यांना सुद्धा जाग आणण्यासाठी आम्ही विधान भवनाकडे निघालेलो आहे.